ज्याला मिळाले असेल त्याने तसे सांगावे म्हणतो संपत्ती आहे पण संतान नाही कुणी दारिद्र्य आहे म्हणून रडतो कुणी नाही कुणी काही सांगतच असतो आणि म्हणतो की माझी इच्छा पूर्ण झाल्यावर मी सुखी होईल पण ती इच्छा तुप्त झाल्यावर दुसरी तयार तयारच असते म्हणजे आपली गाव कधीच होणे शक्य नाही मृगजवळ पिऊन तुम्ही कधीच लुप्त झाला आहे का प्रपंच प्रपंच जिथे होता तिथे कसले मागता याचा अर्थ असा नाही की प्रपंच सोडावा पण तो श्रुकाचा कसा होईल हे पाहत जावे मी तुम्हाला खात्रीने सांगतो की प्रपंच जर तुकाचा करायचा असेल तर त्याला एकच उपाय आहे जो ते धुप्प तो म्हणजे प्रपंच

आपण आपल्या शंकेने ती झाकून टाकू नये आपण भगवंताला म्हणावे तुझा आहे माझा आहे तुझी भक्ती कशी करावी <weak> हे मला माहीत नाही तू मला मार्ग दाखव हो। तू हो। अगदी अशी अगदी मनापासून प्रार्थना करावी मग तो ठेवी त्या परिस्थितीमध्ये आपण आनंदी अगदी आनंदात राहावे तुम्ही इतके कष्ट घेऊन मला भेटायला येता पण रिकामे परत जाता हे पाहून मला वाईट वाटते माझ्याजवळ जे आहे ते तुम्हाला व्यावहारिक जगात कुठेही मिळायचे नाही ते म्हणजे भगवंताच्या नामाचे प्रेम होय जे संतांनी सांगितले आहे तेच मी सांगतो ते सत्य आहे असे मनापासून समजा खरोखर राम तुम्हाला सुखी तुम्हाला माझा आशीर्वाद आहे की तुम्हाला नामाचे म्हणजे भगवंताचे प्रेम खात्रीने लाभेन आजचे बोधवचन सुखाने प्रपंच करा पण त्यामध्ये भगवंताचे अनुसंधान ठेवा 然后。